तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेले आहेत 11:45. तर बॉबी आमचा अजून जागा आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आम्ही केलेलं आहे रूम शिफ्ट. तर ह्यो आमचा रूम आहे. रूम म्हणजे एक बंगलोच घेतलेला आहे आम्ही आत्ता. तर हे आतमधलं किचन आहे आणि भुंगा इथं झोपला आहे. ॲक्च्युली भुंगा दमला आहे, तर भुंगा झोपला आहे आणि बॉबी त्याला येड्यावानी करतोय. आहे का बॉबी? बॉबी कसं आहे घर? बॉबी, काय बॉबी, घर कसं आहे? छान आहे ना? तर मित्रांनो, असं घर आहे. तर इथं आम्ही लावलेलं आहे कपाट वगैरे आणि बाहेर पण भरपूर पेस आहे. तुम्हाला उद्या ते दाखवेन मी. आणि आतमध्ये पण बघा कपाट वगैरे, म्हणजे ॲक्च्युली सगळा सेटअपच आहे आतमध्ये. तर पूनमने अजून काय आवरलं वगैरे नाही, बांधणी वगैरे तशीच आहे. तर अशा टाईप आहे किचन वगैरे. हे किचन आहे. अजून पूनमने काय भांडे वगैरे आवरले नाहीत, फक्त इथं डबे ठेवलेत आणि वरती आपलं स्वामींचं मंदिर वगैरे जरा वरतीच ठेवले तात्पुरता आज, कारण आजच आम्ही शिफ्टिंग केलं ना, त्यामुळं आज हे केलं आहे. आणि समोर जे इथं दिसतंय हे बाथरूम आहे, ॲक्च्युली हे बेडरूम आहे. इथं लाईट नाही आहे. तर उद्या मी तुम्हाला हे पण व्हिडिओमध्ये दाखवेन पूर्ण. तर बॉबी खुरमस्तीला आला आहे एकदम रूम बघून. ॲक्च्युली घर बघून बॉबी लागला खेळायला, कारण त्याला मोकळी जागा भेटली खेळायला. बॉबी काय होतंय? तर दादा झोपलेला आहे, भुंगा दादा लय दमलाय. भुंगा दादा पसारा आणत होता. पुन्हा भुंगा पसारा आणत होता ना सगळा. तर भुंगाने भांडे वगैरे पण आणलेत वाटतं. काय काय आणलं भुंगरे तू? काय काय आणलं?
मी डब्बे.
डब्बे. अजून काय आणलं?
अजून पिशवी.
भुंगाने आणलेले डब्बे, पिशवी आणि याला चल निघ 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 निघ. तर हे लागला खुरमस्ती करायला, उड्या विड्या मारायला लागल्या आल्यापासून. तर आम्ही संध्याकाळी 7 का 8 वाजता म्हणजे रूममध्ये एक्झॅक्ट सगळा पसारा आम्ही हे केला आहे. तर बॉबी अजून तरी पण दमला नाही आहे. बॉबीचे चालले उड्या मारणं. असं बॉबी उड्या मारतो वरतून. आणि बाहेर पण एकदम भारी आहे मित्रांनो. उद्या मी तुम्हाला सकाळ सकाळ बाहेरचा एरिया दाखवतो. वरती टेरेस आहे ॲक्च्युली, म्हणजे समजा बंगलोच आहे. आम्ही त्यामध्ये आत्ता राहायला आलेलो आहे. काय काय? पूनमचा अजून आवरावरी चालली आहे. पूनमचा काय मन समाधान व्हाय नाही, कारण सोपे तिने एका साईडला लावले सगळे. संध्याकाळचे 12 वाजत आले तरी पूनमचं अजून मन समाधान होत नाहीये.
कसं आहे मित्रांनो, बळच जागा करून म्हणजे सोफा हे करायचं काम चाललेलं आहे. काय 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 काय? हा, काय म्हणला? हा, बर. बॉबी म्हणतो ते आधीचा रूम होता तो आपल्याला नाही पाहिजे पप्पा, आत्ताचा हे रूम भारी आहे. बॉबीला काय भुंगाला हे रूम आवडलेला आहे आणि पूनमला पण रूम आवडला आहे आणि बॉबीला तर काही विशेष नाही आहे बॉबीचा. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा नवीन रूम? तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो काय हा कपाट काय आहे ते किचन कपाट आहे ते. तर मी तुम्हाला उद्या सगळं दाखवून किचनमध्ये वगैरे ट्रॉल्या वगैरे पूर्ण व्हिडिओ दाखवून तुम्हाला उद्याच्या ह्याच्यामध्ये. हा,
बंदुकाची जीप कशी आणायची?
कोणची बंदूक?
जीप गाडी.
जीप गाडी. बर, बंदूक गाडी.
बंदूक गाडी.
हा काय? हा हा, आता तुला इथे JCB खेळायला मोकळं झालं ना सगळं रान बॉबी, आहे का नाही? तर मित्रांनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Good night.